मित्रांनो, नुकताच राज्यामध्ये इयत्ता 10वीचा निकाल लागलेला आहे आणि आता प्रतीक्षा लागलेली आहे ते म्हणजे 11वीच्या प्रवेश प्रक्रियेसाठीची. तर मित्रांनो, यावर्षीपासून शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षापासून 11वीची जी काही प्रवेश प्रक्रियेमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि आता संपूर्ण राज्यभरामध्ये ऑनलाईन पद्धतीने जी काही प्रवेश प्रक्रिया आहे, ॲडमिशन प्रोसेस होणार आहे सेंट्रलाइज पद्धतीने. तर कशा पद्धतीची प्रक्रिया असणार आहे आणि कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायचे आहेत याबद्दलची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्याबाबत हा जी काही शासन निर्णय ते काढण्यात आला होता 6 मे 2025 रोजी. तर या माध्यमातून जे काही प्रवेश प्रक्रिया आहे ते कशा पद्धतीची होणार आहे सांगण्यात आलेलं आहे. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून संपूर्ण राज्यातील सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता 11वीचे प्रवेश ऑनलाईन पद्धतीने व गुणवत्तेनुसार करण्यात येणार आहेत. शैक्षणिक वर्ष 25-26 पासून खालीलप्रमाणे कार्यपद्धती अवलंबण्यात यावी. ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया, यामध्ये राज्यातील सर्व क्षेत्राकरता उच्च माध्यमिक कला, वाणिज्य व विज्ञान शाखेच्या उच्च माध्यमिक शाळा, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय यांच्याशी संलग्न सर्व शाखांमधील 11वीच्या प्रवेशाकरता शासन निर्णयातील तरतुदी लागू राहतील. राज्यातील अल्पसंख्याक दर्जासह अन्य सर्व उच्च माध्यमिक कला, वाणिज्य व विज्ञान या शाखांमधील इयत्ता 11वीच्या प्रवेशाकरता या शासन निर्णयातील तरतुदी लागू राहतील. तिसरा आहे, शैक्षणिक सत्र 25-26 पासून राज्यातील राज्य मंडळ संलग्नित उच्च माध्यमिक कला, वाणिज्य व विज्ञान या शाखेंचे इयत्ता 11वीचे प्रवेश केंद्रीय पद्धतीने व ऑनलाईनद्वारा करण्यात यावे. तर शैक्षणिक सत्र 25-26 पासून HSVC व्यावसायिक प्रवेश हे ऑफलाईन पद्धतीनेच होतील. तर जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहे ते ऑफलाईन पद्धतीने होणार आहेत. खाजगी व्यवस्थापनाचे सर्व उच्च माध्यमिक शाळा, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालयांशी संलग्न कनिष्ठ महाविद्यालय यांनी विविध कालमर्यादेत आवश्यक कागदपत्रे वरिष्ठ कार्यालयाला उपलब्ध करून देणे, विहित मुदतीत माहिती संकेतस्थळावर अपडेट करणे, इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचे अनुषंगिक कामकाज विहित मुदतीत करणे. विद्यार्थ्यांना एकावेळी एका प्रवेश अर्जाद्वारे कला, वाणिज्य व विज्ञान शाखांपैकी प्रत्येक फेरीमध्ये एका शाखेची निवड करता येईल. प्रत्येक फेरीच्या वेळी शाखा बदल करण्याची मुभा असेल. विद्यार्थ्यांना कोणत्याही एका शाखेकरता अर्ज करता येईल. त्यानंतर इयत्ता 11वी प्रवेशाकरता इच्छुक विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे आवश्यक असेल. बनावट प्रवेश निश्चित केल्यास आवश्यकतेनुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल. इयत्ता 10वीच्या गुणपत्रिकेमध्ये फेरफार केल्यास इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेतून 25-26 करता प्रतिबंधित करण्यात येईल. त्यानंतर पुढचा आहे, इयत्ता 10वीचा ऑनलाईन निकाल घोषित झाल्यानंतर विद्यार्थ्यांना इयत्ता 11वी प्रवेशाकरता प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. 9 नंबर आहे, 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेशाकरता पुढील फेऱ्यांचे नियोजन करण्यात येईल. सर्वसाधारण 4 फेऱ्याचे आयोजन करण्यात येईल. सर्व प्रवेश इयत्ता 10वीच्या गुणाच्या आधारे करण्यात येतील. राज्य मंडळ संलग्नित इयत्ता 10वीमधील विषयांच्या उच्चतम 5 विषयांचे गुण गुणवत्तेकरिता विचारात घेण्यात येईल मेरिटसाठी.
राज्य मंडळाव्यतिरिक्त इतर मंडळाच्या माध्यमिक स्तरावरील इयत्ता दहावीमधील माहिती व तंत्रज्ञान किंवा तत्सम विषय वगळता अन्य 5 विषयांमधील उच्चतम गुण हे गुणवत्तेकरता विचारात घेण्यात येतील. समान गुणवत्तेचे 2 किंवा त्यापेक्षा अधिक उमेदवार असल्यास जन्मदिनांकानुसार ज्येष्ठतम विद्यार्थ्यास प्रवेशास प्राधान्य देण्यात येईल. तर जे काही मेरिट लिस्ट आहे ते कशा पद्धतीने मार्क काउंट होतील आणि कोणाला प्राधान्य देण्यात येईल त्याबद्दलची माहिती आहे. सर्वसाधारण 4 फेऱ्याच्या गुणवत्तेनुसार आयोजन करण्यात येईल. यामध्ये सामाजिक व समांतर आरक्षण लागू असेल. त्यानंतर सर्वांसाठी खुले ओपन फॉर ऑल या विशेष फेरीचे सुद्धा आयोजन करण्यात येईल. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने रिक्त जागा दाखवण्यात येतील. उर्वरित रिक्त जागांकरता 2 दिवसांचा कालावधी देऊन उच्च माध्यमिक शाळा, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय निवडण्याची संधी असेल. निवडण्याची उपलब्ध रिक्त जागांपेक्षा जास्त अर्ज आल्यास केवळ इयत्ता दहावीच्या गुणाच्या आधारे प्रवेश दिला जाईल. व्यवस्थापन कोटा, त्यानंतर इन हाऊस कोटा आहे. अशा पद्धतीनं जे आहे ते माहिती देण्यात आलेली आहे. कशा पद्धतीचं यामध्ये असणार आहे इथे डिटेल माहिती स्वतः तुम्ही वाचू शकता. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेशाकरता प्राधान्यक्रम भरताना किमान एक प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य असेल. कमाल 10 पसंतीक्रम भरता येतील, म्हणजे 10 ऑप्शन फॉर्म तुम्हाला टाकता येईल. प्रथम प्राधान्य क्रमांकाच्या उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालय प्रवेश गुणवत्तेनुसार मिळाल्यास अशा विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चित न केल्यास त्यांना सर्वांसाठी खुला या फेरीपर्यंत दुसरी, तिसरी, चौथी फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही. म्हणजे जे तुम्ही प्रेफरन्स देणार आहात ते तुम्हाला काळजीपूर्वक द्यायचे आहेत आणि जे तुम्ही पहिल्या नंबरला देणार आहात तिथे जर तुमचा नंबर लागला तर तिथे तुम्हाला ॲडमिशन घ्यावी लागेल. त्यानंतर पुढे शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांची काय जबाबदारी असणार आहे या संपूर्ण प्रोसेसमध्ये ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर विभागीय शिक्षण उपसंचालक यांची जबाबदारी काय आहे ते सुद्धा इथे तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक असेल. त्यानंतर जे आहे ती आता महत्त्वाचं म्हणजे प्रवेशाचे वेळापत्रक. शाळा महाविद्यालयांनी माहिती संकेतस्थळावर भरणे व अद्ययावत करणे यासाठी 8 मे ते 15 मे 2025 या कालावधीमध्ये त्यांना जे काही अपडेट आहे ते करायचं. जसं की यामध्ये ईमेल ID असेल, संपर्क क्रमांक, बँक अकाउंट नंबर, बँकेचं नाव, रेल्वे स्टेशन जवळचं बस स्टॉप, बँक अकाउंट अशा पद्धती. त्यानंतर विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी उच्च माध्यमिक शाखेची माहिती प्रमाणित करणे 8 मे ते 16 मे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रोफाईल तयार करणे 19 मे ते 28 मे. विद्यार्थ्यांना प्राधान्यक्रम भरणे म्हणजे प्रिफरन्स 19 मे ते 28 मे. शून्य फेरी व्यवस्थापन कोटा अल्पसंख्याक इन हाऊस कोट्यातील प्रवेश निश्चित करणे. त्यानंतर प्रथम फेरी घोषित करणे व प्रवेश घेणे, द्वितीय फेरी घोषित करणे व प्रवेश घेणे, त्यानंतर तृतीय फेरी, चतुर्थ फेरी आणि सर्वात शेवटचं आहे सर्वांसाठी खुले म्हणजे ओपन फॉर ऑल व प्रत्यक्ष प्रवेश घेणे. त्यानंतर 11 नंबर आहे उच्च माध्यमिक 11वीचे वर्ग सुरू करणे 11 ऑगस्ट 2025 च्या आधी सर्व ही जी काही प्रोसेस आहे ते होणार आहे. अशा पद्धतीचे हे एकंदरीत वेळापत्रक आहे. राज्यस्तर समितीने संपूर्ण प्रवेश प्रक्रियेची माहिती पुस्तिका, आरक्षण प्रवेश प्रक्रिया, टप्पे, वेळापत्रक इत्यादी अनुषंगिक माहिती प्रकाशित करावी. क्षेत्रस्तरावर 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुलभ व सुकर होण्याच्या दृष्टीने राज्यस्तर ते जिल्हा स्तरापर्यंत पुढीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे.
याचं जी काही व्यवस्थित प्रोसेस राबवण्यासाठी राज्यस्तर असेल, त्यानंतर जिल्हास्तर असेल, विभागस्तर असेल, याची जी काही समिती गठीत होणार आहे आणि ज्यामध्ये कोण अध्यक्ष कोण सदस्य असणार आहेत ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि जे याचं जे काही कामकाज आहे ते कशा पद्धतीने होणार आहे याची डिटेल माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता हे समुपदेशन केंद्राची निर्मिती करणे असेल, यामध्ये त्यानंतर विद्यार्थ्यांना समुपदेशनाची सुविधा देणे, कॉलेजच्या माध्यमातून हे जी काही प्रोसेस आहे ते संपूर्ण होणार आहे. अशा पद्धतीने यामध्ये ॲडमिशन प्रोसेसमध्ये बदल करण्यात आलेले आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कागदपत्रे कोणते? आता प्रिय विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 25-26 पासून इयत्ता 11वीमध्ये प्रवेश घेण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. विद्यार्थी व पालकांना इयत्ता 11वीत प्रवेश घेताना अडचणी येऊ नये त्यासाठी आमच्या महाविद्यालयात माहिती व मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. तरी याचा जे काही लाभ आहे त्यांना घ्यायचा आहे. यामध्ये डॉक्युमेंट कोणकोणते आहेत तर 10वीची गुणपत्रिका म्हणजे मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, TC, caste certificate, passport photo, त्यानंतर विद्यार्थ्यांचा आधार कार्ड आणि शेवटचं आहे नॉन क्रिमिलेअर लागू असल्यास. तसेच तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट आणि उत्पन्नाचा दाखलासुद्धा काढून ठेवायचा आहे इतर डॉक्युमेंट म्हणून, जेणेकरून तुम्हाला पुढे याचं काम पडू शकते. 19 मे 2025 पासून इयत्ता 11वी प्रवेशाकरता ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. त्याशिवाय इयत्ता 11वीला प्रवेश मिळणार नाही. ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.